उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. या प्रणिती शिंदेचं करायचं काय? या प्रणिती शिंदेचं करायचं काय? उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो,
गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या प्रणिती शिंदेचं करायचं काय? या प्रणिती शिंदेचं करायचं काय? भाजपचे हात मिळवणे केलेल्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? भाजपशी हात मिळवणी केलेल्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? आणि चपली ना. या प्रणिती शिंदेचं करायचं काय? या प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? उद्धव साहेब अंगार है, प्रणिती शिंदे भंगार है. उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? या भाजपशी हात मिळवणी करणाऱ्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? भाजपची हात मिळवणी करणाऱ्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा. गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी, गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी, गद्दार.